रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. तर आज आम्ही निघालो आहोत धनपुरी या गावावरून आणि आम्हाला जायचं आहे निवास. आम्ही जिथून निघालो तिथून निवास होतं सदोतीस किलोमीटर आणि आता आम्ही पंधरा किलोमीटर आलेलो आहोत पुढे. आज काही जेवायची चिंता नाही, कारण गाडी येणार आहे. आम्हाला त्या लोकांनी कालच सांगितलं होतं की आमची गाडी दोन दिवस जेवण तुम्हाला देणार आहे, तर जेवायची काही चिंता नाही. पण जसं जसं आम्ही पुढे जात आहोत तसं तसं सकाळी थंडी एवढी वाजते की उठावं वाटत नाही आणि आता रस्त्याने जात आहोत तर एवढं ऊन तप तापत आहे की असं वाटतं एखाद्या झाडाखाली बसून जावं. काही समजत नाही काय मैयाची लीला आहे. सकाळी थंडी आणि दुपारी ऊन. पण कसंही करत आम्ही आता अमरकंटक आमच्या जवळजवळच आहे. आम्ही अमरकंटकला पोहोचणार आहोत. आरामात परिक्रमा करत मस्त जात आहोत आनंदात. आणि आता मधातून चालत आहोत, तिकडून जंगल इकडून जंगल आणि कोणीच नाही आहे. आणि आम्ही मस्त देवाचं भजन करत रस्त्याने जात आहोत. आणि तुम्ही सुद्धा मानसिक रूपाने परिक्रमा आमच्यासोबत करत आहात माहिती आहे, तरीही आमचं चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं नाही त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला काय वाटतं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर मंडळी एक सांगायचं राहून गेलं, धनपुरीहून निघाल्यानंतर जेव्हा आपण कोहानी या गावात पोहोचू तर कोहानीवरून निघताना पाणी अवश्य घेऊन घ्या, कारण इथून जंगल लागते पुढं आणि या जंगलातून पाणी वगैरे काहीच भेटत नाही. तर पाणी अवश्य असू द्या. आम्हाला आठवण राहिली नाही, पण थोडंसं आमच्याकडे पाणी आहे, तर पाणी अवश्य असू द्या. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे पहा जंगल कसं आहे.
बगरा के ऊपर टांग लेते ना तो सूख जाते.
बहुत दिन हो गया सब सब
तो कहाँ बगराओगी अब?
अभी आधा पौने घंटा नहीं है. जाते मग नर्मदे हर. तर सकरी या गावामध्ये आम्ही सध्या आहोत. तर इथं परिक्रमावासी यांच्यासाठी आश्रम आहे. इथं आश्रम आहे, इथं व्यवस्था आहे राहायची. आणि इथून अमरकंटक आहे दोनशे किलोमीटर. तर आम्ही जात आहोत पुढं. तर आता अजून अकराही नाही वाजले आणि जेवायचं काही टेन्शन नाही सध्या. पाहू पुढं काय आहे. आणि इथून पूर्ण जंगलच आहे आता. तर मंडळी, हरदुली गावाच्या अगोदर एक किलोमीटर अंतरावर मात नर्मदे हर सेवा आश्रम आहे. ते पाहू आता आश्रम कुठं आहे तो. आम्ही तर मागेच आहे अजून. जात आहोत तर इथं आम्हाला बोर्ड लावलेलं दिसलं. हे पहा, इथून लागला आम्हाला घाट. आता घाटाला किती दूर घाट आहे काय माहित. आता घाटा घाटानं आम्ही जात आहोत. अरे बापरे, नर्मदा मैया.
चला पटपट.
तर मंडळी, धनपुरीपासून वीस किलोमीटर हा आश्रम आहे. आणि आता आम्ही मागच्या गावापासून जे आलो त्या गावापासून एक किलोमीटर मात श्री नर्मदे हर सेवा आश्रम इथं आश्रम आहे. घाटामध्ये सुंदर व्यवस्था दिसत आहे. नर्मदे हा काय करायचं, थांबायचं जायचं.
नाही जातो जाऊन पुढं. साखरी गावामध्येच हे आश्रम आहे. इथे मोबाईल नंबर पण आहे. कोणाला काही काम पडल्यात मोबाईल नंबरवर फोन करा. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
सिद्धपीठचे हा बंजारी, इथं माता बंजारी यांचं मंदिर आहे घाटामध्ये.
हरदुली गावामध्ये इथं हा तलाव आहे मस्त. त्या तलावामध्ये कमळ पुष्प आहे. त्यातलं एक पुष्प आम्ही आणलं. पहा किती सुंदर आहे कमळ. आणि हा तलाव, खूप सारी कमळ आहे तिथं. सीता
नर्मदे हर महाराज.
फोन किया था क्या?
तर पहा मंडळी, आताच मा रेवा रुची योजना मार्फत आम्हाला जेवण मिळालेलं आहे. आता मस्त आरामात एखाद्या झाडाखाली बसून जेवण आम्ही करणार आहोत. नर्मदे हर.
इथे सगळे परिक्रमावासी थांबलेत. नर्मदे हर. इथं थांबायची व्यवस्था आहे, आपण आराम करू शकतो, पण इथं मोकळंच आहे सगळं.
पटापट चला, भूक लागलेली आहे. मस्त आरामात जंगलात जाऊ आणि जेवण करू.
तर आम्ही पोहोचलो भलवारा गावामध्ये. भलवारा गावामध्ये हा इथं परिक्रमा वासियांसाठी आश्रम आहे. इथं आपली राहण्याची व्यवस्था होऊ शकते. वरती बांधकाम चालू आहे आणि बाजूला पण बांधकाम चालू आहे. खाली आपण राहू शकतो.
पुढं आल्यानंतर हातीतारा गाव लागतं. इथं बजरंगबलीचं मंदिर आहे. इथं हा आश्रम आहे व्हाईट कलरचा. तसं पाहिलं तर प्रत्येक गावात आश्रम आहे, असंच आम्हाला पाहायला मिळालं. इथपर्यंत तरी आहे, पुढं काय माहिती आता.
तर मंडळी, हे आहे गुंदलई गाव. आम्ही सध्या या गावात आहोत आणि इथं सुद्धा श्री राधा वल्लभ नर्मदा परिक्रमा विश्रामगृह आहे. इथे सुद्धा राहण्याची व्यवस्था आहे, आश्रम आहे. पण आम्ही जात आहोत पुढं आणि इथून गुंदलई गावापासून डाव्या हातावर जावं लागतं. शहापुरा अमरकंटक जायचं आहे आम्हाला. सगळ्यांना आपल्याला इथून जावं लागतं डाव्या हातावर. इथं व्यवस्था आहे. हा आश्रम आहे,
नर्मदे हर.
हा रस्ता आहे आणि या रस्त्याने आता इथून जायचं आहे. हा रोड सरळ जातो निवास आणि आम्हाला इकडे जायचं आहे शहापुरा. नर्मदे हर.
इथं बोर्ड लावलेला आहे. त्या बोर्डाला सध्या कलर केला आहे, लिहायचं बाकी मला वाटते. हा रस्ता आहे परिक्रमा मार्ग. इकडं आपल्याला निवास न जाता सरळ रस्ता आहे, डायरेक्ट शॉर्टकट आहे. आपलं आठ दहा किलोमीटर कमी होतं इथून. इथून हा रस्ता लागतो. पुढं आल्यावर इथून उजव्या हाताला जायचं, थोडंसं पुढं थोडंसं पुढं गेल्यानंतर त्या झाडाला एक बोर्ड लावलेलं आहे. इथून डाव्या हातावर आपल्याला जायचं आहे. ह्या गावामध्ये फळे, टोपली वगैरे मस्त बनवले आहेत हे बाबा नॅचरल पद्धतीने.
नर्मदे हर, नर्मदे हर. भिकमपूर या गावाचं नाव आहे. हे इथे या झाडाला बोर्ड लावलेला आहे. इथून आपल्याला लेफ्टला जायचं आहे. नर्मदे हर मैया, नर्मदे हर. इथं चालू आहे संगीत श्रीमद भागवत कथा महायज्ञ प्राचीन. इथं आश्रम आहे. आश्रमामध्ये मस्त कथा आहे. तर आम्ही आता थोडीशी राहिलेली कथा जेवढा वेळ आम्हाला ग्रहण करता येईल तेवढा वेळ ग्रहण करू आणि आज इथंच आम्ही मुक्काम करू.
अभी एक दिन और कोई हमसे कहवाए तो हम कहेंगे। तो महाराज जो है सुदामा जी की विश्वकर्मा को भेज करके और महाराज जो है सुदामापुरी का निर्माण कराया। सुदामा जी ने कहा भैया ये बहुत भावुक है, यदि मैं जब आज उसे कहूंगा कि मैं जाऊंगा तब ये कहीं दो चार दिन में जाने देगा। सुदामा जी ने कहा भैया अब मैं जाऊंगा, तो भगवान ने कहा भैया न रुकोगे, और जब कहे दिए कि जाऊंगा तब कहे को, तो भगवान ने ये नहीं कहा कि रुको। भगवान क्या कह रहे थे, भैया आप न रुकोगे जाओ।
अब ना ऐसी होए, अभाभी तेरे द्वार पर नित्य द्वादशी होए। भगवान ने ऐसा संदेशा जो है पलटाया और सुदामा जी महाराज जो है जैसे पहुंचे तो सुदामा जी अपनी कुटिया ढूंढ रहे थे। वहां पर तो महाराज महल बना था और इसके बाद जो है सुदामा जी।